माईक आपला आहे.
नमस्कार, मी प्रमोद बाळासाहेब दंडवते, मलठण. मी कैलासवासी माजी आमदार लोकनेते बाबुरावजी पाचरणे साहेबांचा एक कट्टर समर्थक आहे आणि भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता आहे. महायुती म्हणून घटक पक्ष म्हणून आदरणीय आम्ही नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्यासोबत आहे. खरं तर त्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेचं 7 वेळा प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि आठव्यांदा ते महाराष्ट्राच्या विधानसभेत आदरणीय विक्रमी मतानं निवडून जाणार आहेत. आणि खरं तर त्यांचा महाराष्ट्रातल्या टॉप 5च्या मंत्र्यामध्ये खरं तर नामोल्लेख होतो, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, कारण ते आमच्या मतदारसंघाचे आमदार आणि लोकप्रतिनिधी आहे. खरं तर साहेबांनी अनेक करोडो रुपयाची कामं केलेली आहे, त्यामुळं साहेबांना यावेळेस कमीत कमी 80,000 आठव्यांदा विधानसभेत जात आहे, 80,000 प्लसच्या मतानं साहेब महाराष्ट्राच्या विधानसभेत जाणार आहे. त्यांनी खूप काही केलं आहे आणि खूप काही करायचं आहे. खरं तर भारतीय जनता पार्टी पक्षाच्या मीटिंगमध्ये रांजणगावमध्ये घडलेला मी तुम्हाला एकच सेकंदाचा विषय सांगतो. ज्यावेळेस गुजरातवरून राज्याचे एक निरीक्षक आदरणीय गुजरात राज्याचे मंत्री शिरूर आंबेगाव विधानसभेचे निरीक्षक आदरणीय ब्रह्मभट साहेब आले होते. त्यांनी सांगितलं का त्या मी माझ्या आयुष्यात खरं तर 3 व्यक्तींच्या आत्तापर्यंत पाया पडलो आहे आणि चौथ्या व्यक्तीच्या जर कुणाच्या पाया पडलो असेल तर ते माझे आईवडील पहिले आणि दुसरे देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि चौथं जर कुणाच्या पाया पडलो असेल ते आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या, कारण त्यांचं काम पाहून, त्यांची कामाची शैली पाहून खरं तर ते त्यामुळं त्यांनी सांगितलं. खरं तर गुजरातसारख्या राज्याचा मंत्री जर आपल्या महाराष्ट्रात येऊन शिरूर आंबेगाव विधानसभा मतदारसंघात येऊन आपल्या आमदाराच्या पाया पडलो याचा जर सांगत असेल तर निश्चितपणानं आमच्यासारख्या कार्यकर्त्याला याचा कुठंतरी सार्थ अभिमान वाटतो. आणि भारतीय जनता पार्टी असेल घटक महायुतीचे आम्ही सर्व कार्यकर्ते आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या पाठीमागं ठामपणानं आहेत.